बॉल आहे, बॉल आहे, ए गाडा बॉल आहे रे.
हॅलो,
अभि आऊट झाला.
पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात सलामंत रेषेत वर येतात. वाईटचा इशारा येतोय आणि या एका धावेने संघाच्या धाव संख्येचा श्री गणेशा झालाय. पुन्हा एकदा अवांतर धावसंख्येसाठी फेकले गेले प्रणव याच्याकडून. तपासा चालू असलेला सामना. सुरेख झेल केदार यष्टी मागे स्वतः जबरदस्त कामगिरी करतोय. दुसरा फलंदाज स्वस्तात माघारी परततोय.
एकच एकच साई चौकात एकच आता.
सुरेख फटका म्हणावा लागेल त्या ठिकाणी. आपल्या संघाला तारून नेणारा फटका, नक्कीच एक धाव मिळेल.
गाडी कुठे आहे माझ्याकडे? माझ्याकडे गाडी कुठे आहे? कोणची गाडी?
रनआउटची संधी, तिसऱ्या गडी बाद होण्याची शक्यता, अपील केला जातोय.
ॲक्सेस आहे का? ॲक्सेस गाडी कुठे? ॲक्सेस आहे काय?
पुन्हा एकदा वाईटचा इशारा. इथे मात्र षटक संपल्याचा इशारा येतोय. निर्धारित पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाले 4 धावा. षटक घेऊन इलाचा चेंडू, वाईटचा इशारा येतोय. खरोखरच सुरेख यष्टी मागे यष्टी रक्षण करतोय केदार धनावडे. वाईट चेंडू घेत दरमजल करत इथपर्यंत. खरोखरच खराब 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 गोलंदाजी महेशकडून ही अपेक्षा नाही. साई साई वेदरे असेल त्या ठिकाणी आणि 2 धावा. पुन्हा एकदा विशाल, पुन्हा एकदा वाईटचा इशारा. खराब गोलंदाजी म्हणावी लागेल महेश याच्या स्वरूपात. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, मोठा फटका खेळण्याची एक मानस होता त्या ठिकाणी, मात्र अपील केला जातोय. पंचांनी अपील फेटाळलाय आणि चेंडू या ठिकाणी निर्धाव जातोय. अजूनही महेशाच्या षटकातील सुरेख फटका पुन्हा एकदा
ए सार्थक कर रे बॉल स्टॉप काय?
आणि खराब क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी सार्थक होता आणि 4 धावा निश्चितरित्या मिळाल्या त्या ठिकाणी.
पुन्हा एकदा वाईट गोलंदाजी म्हणावी लागेल महेश याच्याकडून, जी अपेक्षा नाही. क्या हो रहा है ये? सुरेख फटका, काय घडतंय काय बिघडतंय, चेंडू पाठवलाय सीमा रेषा पार, षटकार, 6 धावा होते. असा हा केदार, धनाडीवाडीचा उभरता सितारा. पहिलाच चेंडू, प्रहार चांगला होतोय आणि 2 धावा मिळतात. मात्र मोठा फटका खेळण्याचा इरादा होता, मात्र रफ्तार से गिरफ्तार किया केदारने. मैदानामध्ये थोडीशी हालचाल आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच दरम्यान निश्चितरित्या 3 धावा पूर्ण केल्या. 28 धावा, तिसरं षटक प्रगती पथावर असताना आपल्याला पाहायला मिळतंय. धावसंख्या झाल्या 28. विशाल केदार याच्या गोलंदाजीवर.
ए अथर्व, ए अथर्व, ए अथर्व, ए अथर्व, मार.
आताच्या धावा 3 धावा. उत्सुक आहेत, कोण होतोय पहिला फायनल मध्ये जाणारा संघ. सुरेख गोलंदाजी. पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपात एक धाव. सुरेख गोलंदाजी. षटक संपला. पाईपचा इशारा. मोठा फटका खेळण्याचा इरादा नक्कीच होता. लक्ष चांगलं होतंय. 2 धावा निश्चितरित्या पूर्ण केल्या गेल्या. पुन्हा एकदा 2 धावा मिळतात. मोठा प्रहार बिगिट केलाय, झेल होतो का पाहूया. चेंडू सीमा रेषा पार गेलाय. 6 धावा. 2 चेंडूंचा खेळ बाकी. त्यावेळी मात्र निर्धाव जातोय चेंडू. वा, हलक्यात उडवलाय. काय घडतंय काय बिघडतंय, चेंडू गेला सीमा रेषा पार, षटकार. संघाची धावसंख्या झाली 4 षटकांच्या समाप्तीनंतर 48 धावा. पहिला सामना, पहिला चेंडू राहील.
मोठा फटका सजवला होता. छान असा या ठिकाणी मला वाटतं गोलंदाजाला चान्स होता भरपूर. फसतो या ठिकाणी मला वाटतं पहिल्या चेंडूवरती 2 धावा. संदेश संदेश मोहिते.
शॉट रे, आला आला चौका.
अभिषेकच्या या दुसऱ्या चेंडूवरती मोठा फटका सजवला. चेंडू जातोय मला वाटतं वन बाउन्स आहे तो अभिषेक.
शॉट रे.
मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न होता परंतु बीट झाला. एक धाव पूर्ण केली, दुसरा धाव सुद्धा या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण करतोय
बरोबर 3-8 झालाय.
संदेश मोहिते यांचा पुढे चेंडू पुन्हा एकदा खणून काढला हा चेंडू संकेत याने. एक धावेवरती समाधान मानावं लागेल. आता मात्र स्ट्राईकला प्रणव. पाहूया ठाण्यावागीची कामगिरी करतो का आपल्या संघासाठी.
शॉट रे.
पुलटा चेंडू, पाहूया हा चेंडू किती धावा देऊन जातोय. मला वाटतं हा चेंडू जातोय सीमा रेषेच्या पार, म्हणजेच अंतिम चेंडूवरती षटकार लागल्यानंतर यशस्वी झालाय तो प्रणव. असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू, हो हो, फुलटा चेंडू या ठिकाणी मला वाटतं झेल बाद होतोय. दुसऱ्या षटकामध्ये मला वाटतं आतापर्यंत 15 धावा झाल्यात. एक मोठा फटका सजवला पुन्हा एकदा. हाय चेंडू जातोय वन बाउन्स बाउंड्री 4 धावसंख्येसाठी. विचार विनिमय करावा लागेल, काहीतरी रणनीती आखावी लागेल. चेंडू हवेमध्ये पाहूया स्वतः गोलंदाज चेंडूच्या मागे पळताना. हॅलो, पुढे चेंडू पुन्हा एकदा फटका सजवलाय. मला वाटतं सीमारेषेच्या पार जातोय. चौकार, 4 धावा मिळतील. गच्चाळाचं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा कोणता निर्णय, कसा निर्णय येतो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा मोठा फटका सजवलाय. आणि क्षेत्ररक्षण या ठिकाणी संदेश मोहिते यांच्याकडून. थ्रो छान होता परंतु गोलंदाज मात्र या ठिकाणी चुकतोय. स्कोर होतोय 28 धावा. चेंडूचा कोणता समाचार घेतोय. स्वैर मारा, दबाव असणारच कारण आपण सेमी फायनलचा सामना खेळतोय. यामध्ये जो संघ विजय होईल तो फायनल मध्ये प्रवेश करेल. पुढील चेंडू पुन्हा एकदा सोय मारा. लगातार खराब गोलंदाजीचे प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतो तो बावा. लगातार 2 चेंडू सोयर मारले, 2 चेंडू संघाच्या खात्यामध्ये जोडले जात आहेत. मॅचची कडा घेऊन गेला चेंडू, हलकासा कटवला चेंडू. मला वाटतं 2 धावा देऊन जाईल निश्चितच. 2 धावसंख्या, संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचते 32 धावा. पुढील चेंडू पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सोयर मारा या ठिकाणी. पंच देशाला 1+1 बोनस, कारण विजय जर प्राप्त केला तर आपण फायनल मध्ये खेळू शकता. हो हो, आता मात्र यॉर्कर लेंथ चेंडू म्हणावा लागेल. बीट केले या ठिकाणी अमित धनावडे यांची अपेक्षा या ठिकाणी प्रणव यांच्या षटकार 501 रुपयाची पारितोषिक या ठिकाणी अमिता धनावडे यांच्याकडून प्रणव यांच्यासाठी.
10 पाहिजे.
अजूनही 10 धाव संख्येची आवश्यकता. ओहो, छान रणनीती या ठिकाणी आखलेली आपल्याला पाहायला मिळते बंटी स्पोर्ट्स या संघाकडून. 2 धावा, सॉरी 42 धावा. पुढे चेंडू, मोठा इशारा, चेंडू जातोय सीमा रेषेच्या पार. 7 धावा मिळतील याही चेंडूवरती. 7 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील. धावा एक धावेची आवश्यकता विजयासाठी, एक धाव होऊन जाईल. संघ मला हतबल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र फायनल मध्ये प्रवेश करतोय तो बंटी स्पोर्ट्स हा संघ. खूप खूप अभिनंदन. तसेच.